आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
परांडा येथे महाराष्ट्राच्या रणरागिणी कैलासवासी डॉक्टर शालिनीताई पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. छावा संघटनेच्या वतीने महाराष्ट्राच्या रणरागिणी कैलासवासी अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या सोबत राज्यभर आई तुळजा भवानी मराठा आरक्षण रथयात्रा काढणाऱ्या, मराठा आरक्षणासाठी मंत्रीपदाचा राजीनामा देणाऱ्या, माजी राज्यमंत्री, मराठा आरक्षणासाठी लढा उभा करणाऱ्या कैलासवासी डॉक्टर शालिनीताई पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी मराठवाडा संपर्क प्रमुख अमर भाई शेख, मराठा महासंघाचे प्रदेश सरचिटणीस उमेश दुरुंदे, जिल्हा उपाध्यक्ष आकाश जेधे, विशाल पवार, ज्योतिराम घोगरे, संतोष वारे, हरिभाऊ आदमिले, अण्णा लांडगे, किरण डाके, सागर भालेकर, राम भांगे, अरिफ शेख, आश्रू बारसकर, भास्कर गरड, राजाभाऊ चौधरी, गोपीनाथ खैरे, सीताराम सातपुते आदी उपस्थित होते. जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.